Hello friends, you're welcome again in my YouTube channel A Big Zero. मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा विषय आहे Am / Is / Are या सहाय्यकारी क्रियापदापासून तुम्हाला वर्बल प्रश्न तयार करायचे आहेत. त्यालाच आपण यस नो इंटरोगेटिव्ह क्वेश्चन सुद्धा म्हणू शकतो, किंवा ज्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला हो किंवा नाही असं पाहिजे असतं अशा प्रश्नाला आपण यस नो टाईप क्वेश्चन किंवा वर्बल क्वेश्चन असं म्हणत असतो. बघा, त्याला यस नो इंट्रोगेटिव्ह सुद्धा म्हणू शकतो आपण, किंवा वर्बल क्वेश्चन्स, ज्या प्रश्नाचं उत्तर आपला हो किंवा नाही अशा पद्धतीनं पाहिजे असेल त्याला आपण वर्बल क्वेश्चन्स म्हणू शकतो. बघा, Am, Ɪs आणि Are हे सहाय्यकारी क्रियापद आहेत. ह्या सहाय्यकारी क्रियापदाचा वापर करून आपण वर्तमान काळामध्ये आहे हे सांगण्यासाठी आपण त्याचा वापर केला. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की मी शेतकरी म्हणण्यासाठी काय वापरलं आपण, आय सोबत Am हे हेल्पिंग वर्ब वापरून I am a farmer असं म्हटलं. मी डॉक्टर आहे, I am a doctor असं म्हटलं. थोडक्यात आय हे प्रथम पुरुषी सर्वनाम, त्याच्या अनेक वचन काही वी येणार आहे. वी म्हणजे आम्ही. ओके, you, you हे द्वितीय पुरुषी एकवचनी सर्वनाम, तर दुसरं यू हे काय आहे, द्वितीय पुरुषी अनेक वचनी सर्वनाम आहे. नंतर ही, शी, इट, एखाद्या मुलाचं नाव घ्या आणि एखाद्या मुलीचं नाव घ्या, आणि तृतीय पुरुषी अनेक वचन सर्वनामामध्ये दे चा वापर आपण सर्रास करतो. बघा, तर आय म्हणजे मी, वी म्हणजे आम्ही, यू म्हणजे तू, यू म्हणजे तुम्ही, ही, शी, इट एखाद्या मुलाचं मुलीचं नाव घ्या आणि दे म्हणजे ते. ह्या सर्वांचं योगदान हे वाक्य तयार करण्यासाठी महत्वाचं असतं. बघा, आय म्हणजे मी, वी म्हणजे आम्ही, यू म्हणजे तू, यू दुसरं हे यू तुम्ही, ही म्हणजे काय हा किंवा तो, शी म्हणजे काय ती किंवा ही, इट हा दोघ दोघांसाठी वापरला जातो. इट हा शब्द लहान मूल, प्राणी असेल किंवा निर्जीव वस्तू या तिघांसाठी आपण इट हा शब्द वापरू शकतो. दे म्हणजे अनेक वचनी, ते किंवा त्या. बघा, Am / Is / Are चा वापर आपण ह्या सर्वनामासोबत करायला शिकलोच. तर बघा, आय सोबत काय वापरतो आपण, Am हे हेल्पिंग वर्ब वापरतो, वी सोबत आर हे वापरतो, यू सोबत सुद्धा आर, तर इथल्या अनेक वचनीसाठी यू सुद्धा, ह्याच्यासाठी सुद्धा आरच वापरायचं आहे आपल्याला. तर बघा, ही, शी, इट एखाद्या मुला मुलीचं नाव, ह्या सर्वांसाठी आपल्याला काय घ्यायचं आहे, इज हे हेल्पिंग वर्ब घ्यायचं आहे आणि दे साठी आर. एक वचनीसाठी आय सोबत नेहमी Am हे हेल्पिंग वर्ब वापरलं जातं. बघा, वी सोबत आर. थोडक्यात बघा, ह्या हेल्पिंग वर्बचाच वापर करून बघा Am, आर, आर, हे पण आर आणि हे इज, ह्यांचा वापर करूनच आपल्याला काय करायचं आहे, Yes no interrogatives किंवा व्हर्बल क्वेश्चन्स तयार करायचे. ते कसं बघा, जर मी आय आणि ॲमच्या जर जागा एक्सचेंज केल्या, जर जागा बदल केली तर काय बनेल? ॲमच्या ठिकाणी आय ला ठेवलं आणि आयच्या ठिकाणी ॲमला ठेवलं, आयच्या ठिकाणी ॲमला ठेवलं आणि ॲमच्या ठिकाणी आयला ठेवलं. थोडक्यात एकमेकांच्या जर जागा बदलल्या तर ते काय म्हणतं बघा, Am सुरुवातीला घेतो मी आणि आय नंतर घेतो, काय म्हणेल ते? Am I. काय म्हणेल? Am I. फक्त तुम्हाला पुढं एखादा शब्द, एखादं नाव घ्यायचं आहे, एखादी क्रिया घ्यायचा आहे आणि त्याच्या पुढे क्वेश्चन मार्क द्यायचा आहे. बघा, मी म्हणलं की मी शेतकरी आहे, I am a farmer, हे होकारार्थी वाक्य झालं. त्याचं निगेटिव्ह सुद्धा आपण करायला शिकलो, I am not farmer. आता Am I farmer, मी शेतकरी आहे का? अगदी त्याचप्रमाणे आरच्या ठिकाणी व्ही आणि व्हीच्या ठिकाणी आर यांच्या जागा बदलायच्या फक्त. व्हीच्या ठिकाणी आर आणि आरच्या ठिकाणी व्ही, काय म्हणतं? Are we. काय म्हणतं? Are we. पुढे लिहून फक्त क्वेश्चन मार्क लिहायचं तुम्हाला, पुढे शब्द लिहून क्वेश्चन मार्क द्यायचा आहे. आम्ही शेतकरी आहोत, we are farmers. आम्ही शेतकरी नाहीत, we are not farmer. काय म्हणेल माझा क्वेश्चन? Are we farmers, आम्ही शेतकरी आहोत का? Next, you is used singular as well as plural. बघा, यू हे एक वचनीसाठी सुद्धा वापरलं जातं आणि अनेक वचनीसाठी हे सुद्धा सर्वनाम यूच वापरलं जातं. बघा, तू शेतकरी आहेस, you are farmer. बघा, आरच्या ठिकाणी यू घेतलं आणि यूच्या ठिकाणी आर जर घेतलं तर काय बनेल? Are you farmer, तू शेतकरी आहेस का? बघा, इथं सुद्धा ह्या आरच्या ठिकाणी यू ला घेतलं आणि यूच्या ठिकाणी आर ला घेतलं, जागा बदलायचे फक्त तुम्हाला. जागा बदललं मित्रांनो, तयार झालं verbal question, yes no question. ज्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला हो किंवा नाही पाहिजे असेल अशी प्रश्न तुम्हाला सहज तयार करता येतात. फक्त जागा बदलायचे आणि कॉन्फिडेंटली उत्तर बोलायचं आहे. बघा, <clears throat> are you are you farmers, काय बनवायचं आपल्याला? Are you farmers, तुम्ही शेतकरी आहात का? बघा, आपल्याला काय करायचं आहे, आर इथं ठेवायचं आहे आणि यू इथं ठेवायचं आहे. पुढे शब्द लिहून फक्त प्रश्न तयार करायचा आहे. Are you farmers, तुम्ही शेतकरी आहात का? नेक्स्ट वळूयात आपण ही, शी, इट. इटच्या ठिकाणी हिला ठेवा, ओके, इटच्या ठिकाणी शीला ठेवा, इटच्या इटच्या ठिकाणी इटला ठेवा, इटच्या ठिकाणी एखाद्या मुलाचं नाव घ्या, इटच्या ठिकाणी एखाद्या मुलीचं नाव घ्या. काय म्हणेल बघा, he is farmer, तो शेतकरी आहे, बरोबर आहे. हे साधं वाक्य तयार होत होतं पहिलं, तो शेतकरी नाही, he is not farmer. आता प्रश्न तयार करायचा आहे आपल्याला, तो आहे का या उद्देशानं. बघा, is he farmer. फक्त आपल्याला काय करायचं आहे, ह्या एकमेकांच्या जागा बदलायच्या आहेत फक्त. Is he, is he farmer. बघा, is he पुढे शब्द लिहून काय करायचं आहे, क्वेश्चन मार्क द्यायचा. Is he farmer, हा शेतकरी आहे का किंवा तो शेतकरी आहे का.
इजच्या ठिकाणी शीला ठेवायचं, शी ह्या सर्वनामाला ठेवायचं आणि प्रश्न तयार करायचा आहे. बघा, is she farmer? ती शेतकरीण आहे का किंवा ही शेतकरीण आहे का? बघा, is it is it farmer? हा किंवा तो शेतकरी आहे का? बघा, ती शेतकरी आहे का, शेतकरीण आहे का, असं विचारू शकतात. बघा, मी म्हणलं रमेश शेतकरी आहे का? Is Ramesh farmer? असं सहज तुम्ही विचारू शकता. बघा, फक्त काय करायचं तुम्हाला, इजच्या ठिकाणी रमेशचा शब्द चेंज करायचा आहे आणि रमेशच्या ठिकाणी इज ठेवायचं. Is Ramesh is Ramesh is Ramesh farmer? Ramesh शेतकरी आहे का? बघा, is Neha. फक्त काय करायचं तुम्हाला, जागा चेंज करायचं आहे. म्हणजे काय घ्यायचं आपल्याला, Am is Are अगोदर घ्या आणि काय घ्या, म्हणजे काय नंतर घ्या, सर्वनाम घ्या. काय घ्या, एखादा सब्जेक्ट घ्या, सब्जेक्ट घ्या, एखाद्याचं नाव घ्या, नंतर एखादा शब्द घेऊन त्याच्या पुढे क्वेश्चन मार्क द्या. ठीक आहे, सुरुवातीला Am is Are हे हेल्पिंग वर्ब घ्या, नंतर त्याच्यानंतर सब्जेक्ट घ्या, सब्जेक्ट नंतर एखाद्याचं नाव घ्या किंवा एखादी क्रिया घ्या आणि क्वेश्चन मार्क देऊन तो प्रश्न पूर्ण करा. बघा, ते शेतकरी आहेत का? आरच्या ठिकाणी दे आणि देच्या ठिकाणी आर. फक्त ह्यांच्या काय करायचं आपल्याला, जागा बदलायच्या. ओके, ह्यांच्या फक्त काय करायचं आपल्याला, जागा. Are they, सुरुवात कशी होते? Are they, are they, are they, are they farmers, are they farmers? ते शेतकरी आहेत का? ओके, अशा पद्धतीने आपल्याला काय करता येतं, प्रश्न तयार करता येतं. सुरुवातीला काय करायचं तुम्हाला, Am is Are, नंतर सब्जेक्ट घ्यायचा आहे, सब्जेक्ट नंतर एखादं नाव घ्यायचं आहे, नाऊन घ्यायचं आहे आणि नंतर प्रश्नार्थक चिन्ह देऊन इंट्रोगेटिव्ह क्वेश्चन्स तयार करायचे आहेत. मित्रांनो, ज्या प्रश्नाचं उत्तर हो किंवा नाही असं पाहिजे असेल तर त्यांना काय म्हणतो आपण, Verbal questions. आपण प्रत्येक सहाय्यकारी क्रियापदाचं असं Verbal क्वेश्चन सहजपणे करू शकतो. बघा, मी जर म्हणलं मी शिक्षक आहे का, Am I teacher? जर मला म्हणायचं असेल, बघा मला जर म्हणायचं असेल आम्ही विद्यार्थी आहोत का, तर काय येईल, Are we, are we students, आम्ही विद्यार्थी आहोत का? ओके, आम्ही शिक्षक आहोत का, Are we teachers? आम्ही वकील आहोत का, Are we lawyers? आम्ही डॉक्टर आहोत का, Are we doctors? Okay, next, तू राहुल आहेस का, Are you Rahul? तू मोहन आहेस का, Are you Mohan? तू निलेश आहेस का, Are you Nilesh? Okay, बर, मी म्हणलं तुम्ही प्राचार्य आहात का, Are you principal? Okay, तुम्ही शिक्षक आहात का, Are you teacher? तुम्ही वकील आहात का, Are you lawyers? Okay, किंवा तुम्ही वकील आहात का, एकेरी हाकेने सुद्धा तुम्ही म्हणू शकता, किंवा तुम्ही वकील आहात का, Are you lawyer? असं सुद्धा विचार एखाद्याला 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 त्याचं पद, त्याचा हुद्दा किंवा त्याचं अस्तित्व हे सुद्धा विचारण्यासाठी आपण ह्याचा वापर करू शकतो. बघा, हा मोहन आहे का? Is he Mohan? ती नेहा आहे का? Is she Neha? ती शिक्षिका आहे का? Is she teacher? किंवा ती बरी आहे का? Is she is she fine? ती चांगली आहे का? Is she good? ती बिझी आहे का? Is she busy? तो इथे आहे का? Is he here? ती तिथे आहे का? Is she there? ती जिवंत आहे का? Is she alive? पुढे बघा, देचा वापर सुद्धा करून आपण काय करू शकतो? वाक्य बनवू शकतो. ते टीचर्स आहेत का? ते ते शिक्षक आहेत का? Are they teachers? ते डॉक्टर आहेत का? Are they doctors? ते तुझे मित्र आहेत का? Are they your friends? आणि ते तुझे शेजारी आहेत का? Are they your neighbours? ते तुझे चांगले मित्र आहेत का? Are they your good friends? ते तिथे आहेत का? ते तिथे आहेत का? Are they there? ते इथे आहेत का? Are they here? ते इथे आहेत का? Are they here? अशा पद्धतीने आपण काय करू शकतो? पॉझिटिव्ह वाक्य करू शकतो. तर मित्रांनो, ही झाली व्हर्बल क्वेश्चन्सचे पॉझिटिव्ह प्रश्न. आता आपण ह्याच प्रश्नांचं निगेटिव्ह सुद्धा प्रश्न विचारू शकतो. बघा, मी काय म्हणलं की आपल्या सुरुवातीला काय करायचं आहे? Am, is आणि आर घ्यायचा आहे आणि आपला सर्वनामाचा वापर करायचा आहे आणि सब्जेक्ट घ्या, एखादा शब्द घ्या आणि क्वेश्चन मार्क तयार करा. बरोबर आहे? असं सांगितलं तुम्हाला की Am I teacher? बरोबर आहे. आता आपल्याला जर प्रश्न विचारायचा आहे, नकारार्थी प्रश्न विचारायचा आहे, मी शेतकरी नाही का? आम्ही शेतकरी नाहीत का? तू शेतकरी नाहीस का? तुम्ही शेत तुम्ही शेतकरी नाहीत का? हा शेतकरी नाही का? ती शेतकरी नाही का? हा किंवा तो शेतकरी नाही का? किंवा ते शेतकरी नाहीत का? ओके, मी जर म्हटलं की मी शेत मी शिक्षक नाही का? काही मी शिक्षक नाही का? बघा, नकारात्मक प्रश्न विचारलेला आहे. तर आपल्याला काय करायचं? सेम काय करायचं आहे? I, V हे सर्वनामांचा अभ्यास चांगल्या प्रकारे करायचा आहे. बघा, यू आणि यू, पुन्हा ही, शी, इट आणि पुढं दे. अगोदर आपण काय सांगितलं? आयला कोणतं हेल्पिंग वर्ब वापरतो आपण? Am वापरतो. वी ला आर, ह्या यू दुसऱ्या यू ला, ह्या दोन्हीला पण आर आर is वापरतो इथं. ही, शी, इट ला इज आणि दे ला सुद्धा आर वापरतो. आपल्याला फक्त एकच गोष्ट करायचं आहे, प्रश्न तोच ठेवायचा आहे, फक्त त्याच्यामध्ये नॉट वापरायचा आहे. बघा, आपण काय करतो? आयच्या आणि ची जागा बदलत होतो आणि वर्बल प्रश्न करायला आता मगाशी शिकलो, तेच आपल्याला इथं करायचं आहे. सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे? आयच्या ठिकाणी Am आणि च्या ठिकाणी आय.
Am I, बरोबर आहे. Am I, am I घ्यायचं आहे. काय घ्यायचं आहे? Am I घ्यायचं आहे, बरोबर आहे. Am घेतलं, नंतर आय घेतलं, नंतर नॉट घ्यायचं आपल्याला. काय करायचं? फक्त नकारात्मक प्रश्न विचारण्यासाठी फक्त नॉट घ्यायचं आहे. सर्वनामाच्या नंतर काय येणार आहे तुम्हाला थोडक्यात? तर नॉट लिहायचं आहे. काय लिहायचं इथं? नॉट लिहायचं आहे आणि एखादा शब्द लिहून क्वेश्चन मार्क द्यायचा आहे. बघा मी काय म्हणलं, मी शेतकरी नाही का? Am I not farmer? Am I not farmer? मी शेतकरी नाही का? मी म्हणलं मी शिक्षक नाही का? Am I not teacher? आम्ही शिक्षक नाहीत का? आम्ही शिक्षक नाहीत का? Are we not teachers? तू शिक्षक नाहीस का? Are you not teachers? Are you not teacher? तू शिक्षक नाहीस का? तू शिक्षक नाहीस का? Are you not teacher? तुम्ही शिक्षक नाहीत का? Are you not teacher? हा शिक्षक नाही का? Is he not teacher? ती शिक्षिका नाही का? Is she not teacher? Ramesh शिक्षक नाही का? Is Ramesh not teacher? Neha शिक्षिका नाही का? Is Neha not teacher? बघा, am, am not, is not आणि आर not ह्या तिघांचं कॉन्ट्रॅक्शन बनतं. बघा, Am नॉटचं आरंट बनतं, ओके, is नॉटचं सुद्धा इजंट बनतं, ओके, आर नॉटचं आरंट बनतं. हे काय झालं? कॉन्ट्रॅक्शन. बघा, ज्या ज्या वेळेस तुम्हाला Am not, is not किंवा आर not हे नकारात्मक कॉन्ट्रॅक्शन घेऊन तुम्हाला प्रश्न तयार करायचे असतात, त्यावेळेस ओ चा लोप होतो. बघा इथं ओ ओ काढून टाकलंय आणि कॉन्ट्रॅक्शन तयार केलंय. ह्या तिघांच्या ऐवजी आपण तुम्ही एंटचा सुद्धा वापर करू शकता. Am not, is not आणि आर नॉटच्या ऐवजी तुम्ही फक्त एंट जरी वापरलं तरी पुरेसं आहे तिघांसाठी सुद्धा. बघा, तुम्हाला टॅग क्वेश्चन, क्वेश्चन टॅग हा धडा ज्यावेळेस तुम्ही ग्रामरमध्ये अभ्यासतात त्यावेळेस सुद्धा एंटचा वापर केला जातो. थोडक्यात मित्रांनो, तुम्हाला खूप सोप्या पद्धतीने आहे. बघा, मी जास्तीत जास्त तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न करत आहे की अशा पद्धतीने आपण सहज इंग्रजी बोलायला सहज शिकवू शकतो. फक्त आपल्याला काय पाहिजे? फक्त वही पेन घ्यायचा आहे, प्रॅक्टिस करायचा आहे, सराव करायचा आहे आणि सरावानच तुम्हाला बोलता येणार आहे. तर म्हणालो I am Pramod Kumar, तर त्याचं निगेटिव्ह काय बनेल? I am not Pramod Kumar. आता आपण प्रश्न तयार करायला शिकलो. मी प्रमोद कुमार आहे का? Am I Pramod Kumar? मी प्रमोद कुमार नाही का? Am I not Pramod Kumar? Okay, मी म्हणलं की मी विद्यार्थी आहे, I am student. मी विद्यार्थी नाही, Am I not student? मी विद्यार्थी आहे का?
Am I student? मी विद्यार्थी नाही का? Am I not student? आम्ही विद्यार्थी आहोत का? Are we student? आम्ही विद्यार्थी नाहीत का? Are we not student? तू विद्यार्थी आहेस का? Are you student? तू विद्यार्थी नाहीस का? Are you not student? तुम्ही विद्यार्थी आहात का? Are you students? तुम्ही विद्यार्थी नाहीत का? Are you not student? फक्त आपल्याला काय करायचं आहे? सर्वनामानंतर नॉट घ्यायचं आहे. हा विद्यार्थी आहे का? Is he student? हा विद्यार्थी नाही का? Is he not student? ती विद्यार्थिनी आहे का? Is she student? ती विद्यार्थी नाही का? Is she not student? बघा, राहुल विद्यार्थी आहे का? Is Rahul student? Rahul विद्यार्थी नाही का? Is Rahul not student? Okay. Neha विद्यार्थिनी आहे का? Is Neha student? Neha विद्यार्थिनी नाही का? Is Neha not student? ते विद्यार्थी आहेत का? Are they student? ते विद्यार्थी नाहीत का? Are they not student? हे बघा, अशा पद्धतीनं तुम्ही पॉझिटिव्ह इन इंट्रोगेटिव्ह क्वेश्चन्स आणि निगेटिव्ह सुद्धा व्हर्बल क्वेश्चन तुम्ही सहजपणे करू शकतात. फक्त आपल्याला काय करायचं आहे? इसकी टोपी उसके सर. आयच्या ठिकाणी एम आणि एमच्या ठिकाणी आय, फक्त जागा बदला आणि प्रश्न तयार करायला शिका मित्रांनो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला नक्कीच कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्र परिजनांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि कृपया चॅनलच्या प्रगतीसाठी सबस्क्राईब, लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद. Thank you. Bye.